मित्रांनो, आजचा विषय आहे, आज शेतकरी मेहनत जास्त करतो पण नफा का नाही मिळत? नमस्कार मित्रांनो, Kanhe Patil Farming Marathi आपले मनपूर्वक स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, हां पण बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन शेतसंबंधी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, याचं उत्तर आहे रासायनिक खताचं गुलामीचं चक्र. एक वेळ होती जेव्हा माती जिवंत होती, सुपीक होती आणि पिकांना एवढं काही लागत नव्हतं. आमचे आजोबा पणजोबा निसर्गाशी मैत्री करून शेती करत होते. पण आज रासायनिक खताची अशी सवय लागली की शेतीचं त्या खतावर अवलंबूनच झाले. पहिल्यांदा खत दिलं, पीक छान आली, पण पुढच्या वर्षी तेवढाच परिणाम झाला नाही. मग आणखी खत, आणखी खर्च, आणखी कर्ज. हीच ती गुलामीची साखळी आहे मित्रांनो, ज्यात शेतकरी दिवसेंदिवस अडकत चाललेला आहे. मातीचं नैसर्गिक बदललं कमी झालं, जमिनीतले जीव संपत गेले आणि शेतकरी म्हणू लागला, खत नाही दिलं तर पीकच होत नाही. खताचे भाव वाढतात, पिकाचं भाव पडतात आणि मध्ये अडकतो तो एक साधा गरिबीचा शेतकरी. या चक्रातून बाहेर पडायला सेंद्रिय खाद्य, शेणखत, जैविक उपाय हळूहळू परत आणावे लागतील. मातीला तिचं नैसर्गिक बळ परत दिलं की शेतीचं गुलामीचं चक्र तुटेल. मातीला विष नव्हे, जीवन द्या. शेती टिकली तर देश टिकेल आणि शेतकरी मुक्त झाला तर भविष्यही मुक्त होईल. मित्रांनो, खताची गुलामी तोडायची असेल तर मातीला पुन्हा जिवंत करावे लागेल. मातीचं आरोग्य वाचलं तर शेतकऱ्यांचं भविष्यही वाचेल. खताचं चक्र थांबलं तर कर्जाचं चक्रही थांबतं. रासायनिक नाही, नैसर्गिक मार्ग स्वीकारा. मातीही जळेल आणि शेतकरीही उभारी येईल. शेतीला स्वातंत्र्य द्या, मातीला प्राण द्या, शेतकऱ्याला नवा मार्ग द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मातीवर प्रेम करा आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.